विधान भवनात काल दिसला तो फक्त ट्रेलर. हायकमांडने अजून मेन स्ट्रोक मारलाच नाही. गरज भासली नाही म्हणून ईडी चौकशी लागली नाही. काँग्रेसनं स्वतःला भाग्यशाली समजू नये. हायकमांडचा डोळा काँग्रेसच्या त्या दोन माशांवर. फक्त पाण्यातून बाहेर यायची वाट भाजपा पाहत आहे. तिसरा मंत्रिमंडळ विस्तार थांबलाय. अर्थ समजून घ्या, कुणाच्या आगमनासाठी तो थांबवलाय, नेमकं घडलंय का? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या सगळी खिचडी झाली आहे. आता राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटलाय. अंदाज असा बांधला जातोय की आता नंबर काँग्रेसचा. अर्थात एकनाथ शिंदे फुटतील असं वाटलं नव्हतं, अजित पवार फुटतील, प्रफुल्ल पटेल फुटतील, सुनील तटकरे फुटतील असं वाटलं नव्हतं. त्यामुळे आता काँग्रेसच्या नेत्यांवर सुद्धा कोणी विश्वास ठेवणार नाही. थोडंसं जर बॅकला जाऊन जर आपण बघितलं तर तारीख होती सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस. काँग्रेसमधील अंतर्गत वाद त्यावेळी चव्हाट्यावर आला होता. बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेसच्या गटनेते पदाचा राजीनामा वरिष्ठांकडे सोपवला होता. सत्यजित तांबे यांच्या शिक्षक पदवीधर निवडणुकीचा तो वाद होता. नाना पटोले टार्गेटवर आले होते आणि त्यामुळेच बाळासाहेब थोरात विरुद्ध नाना पटोले विरुद्ध सत्यजित तांबे असा संघर्ष पाहायला मिळाला. आणि त्याचवेळी बाळासाहेब थोरात हे काँग्रेस सोडून भाजपाच्या वाटेवर आहेत अशा बातम्या प्रसारित झाल्या. पण मधल्या काळामध्ये अजित पवारांनी घोळ घातला आणि अजित पवार हे पुन्हा एकदा भाजपाला जाऊन मिळाले आणि त्यामुळे काहीसा पूर्णविराम या चर्चेला लागला. त्यानंतर अशोक चव्हाण अशोक चव्हाण सुद्धा कधीही भाजपामध्ये प्रवेश करतील अशा चर्चा येतच असतात. आता कालचं विधान भवनातील उदाहरण जर घ्यायचं झालं तर थेट विधान परिषदेमध्येच आता काँग्रेसचे नेते मंडळी जे आहेत ते प्रवेश करू लागलेले आहेत आणि त्यामुळेच सोशल मीडियावर आता पुढचा नंबर हा काँग्रेसचा आहे असा देखील आता चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपामध्ये इन्कमिंग सुरू झाली आहे. विधान भवनातील पक्ष कार्यालयातच पक्षप्रवेश पार पडलेत. हिवाळी अधिवेशनादरम्यानच नेमकं कुणी भाजपची वाट धरली आहे हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. हिंगणघाटचे भाजपा आमदार समीर कुणावार यांनी विधान भवनातील पक्ष कार्यालयातच पक्षप्रवेश उरकले. हिंगणघाट मतदारसंघातील काँग्रेस शिवसेनेच्या सरपंच आणि पदाधिकाऱ्यांनी सुद्धा भाजपामध्ये काल प्रवेश केला. या भाजप प्रवेशाची हिंगणघाटमध्ये सुद्धा आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. हिंगणघाटमधील या नेत्यांनी आधी उपमुख्यमंत्री भाजपचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर समीर कुणावार यांच्या प्रमुख उपस्थितीत विधानभवन परिसरातच पक्षप्रवेश झाला. आगामी निवडणुकीची तयारी म्हणून प्रत्येक मतदारसंघात भाजपाकडून पक्षप्रवेशावर भर आहे. अशातच हिंगणघाटमधील काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. दरम्यान हा प्रवेश हा फक्त ट्रेलर आहे. खरा बॉम्ब जो आहे तो बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण यांच्या माध्यमातून फुटेल अशी शक्यता सुद्धा जोरदार वर्तवली जात आहे. दोन हजार एकोणवीसला सुद्धा भाजपाने फोडाफोडी करूनच निवडणुकीचा फॉर्म्युला आखला होता. यावेळी फरक इतकाच आहे की यावेळी फोडाफोडी तर केली पण त्यासोबत पक्ष आणि चिन्ह सुद्धा स्वतःकडे वळवलं. आता पाहणं हे गरजेचं आहे की दोन हजार तेवीस मध्ये पक्ष फोडून आणि पक्ष आणि चिन्ह स्वतःकडे घेऊन सुद्धा दोन हजार चोवीस ला भाजपा बहुमताचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणू शकेल की नाही. याबाबत तुमचं काय मत आहे? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. बाळासाहेब थोरात हे काँग्रेसमधून फुटू शकतात का? कमेंट करायला अजिबात विसरू नका. जय महाराष्ट्र पब्लिक.